संजयनगर कुमठा नाका येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीनं मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कुमठा नाका संजयनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष तथा माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून मिरवणुकीस प्रारंभ झाला. डीजेच्या तालावर तरुणांनी ठेका धरला. ही मिरवणूक कुमठा नाका, गुरुनानक चौक, गांधीनगर, सात रस्ता, रंगभवन, हरिभाई प्रशाला मार्गे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून विसर्जित करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम मंडळाच्या वतीनं राबवण्यात आले असून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आल्याची माहिती माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे यांनी दिली.
त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अत्यंत उत्साहापणे साजरी होते आणि सप्ताह त्याचा सुरू होऊन दुसऱ्या येत्या रविवारी मिरवणूक, त्यानिमित्त आज मिरवणुकीच्या निमित्ताने सर्व सोलापूर शहरवासियांना आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीकडून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ही मिरवणूक पूर्ण सोलापूर शहर जिल्ह्याची मिरवणूक ही पूर्ण भारतामध्ये या मिरवणुकीचं नाव निघतं आणि पूर्ण भारतातील लोक या मिरवणूक बघायला सोलापुरामध्ये सामील होतात आणि अत्यंत शांततेनं आणि शिस्तबद्ध पद्धतीने ही मिरवणूक अत्यंत या सोलापूर प्रवासीय हे मिरवणूक साजरी करतात.
या प्रसंगी उत्सव समितीचे अध्यक्ष रोहन गायकवाड, उपाध्यक्ष प्रवीण माने, सचिव समर्थ जगधाने, सहसचिव श्रीजित ओगे, खजिनदार दत्ता गायकवाड, मिरवणूक प्रमुख फहीम सय्यद, शीतल माने, वीरेश येवले, राज साबळे, जकरिया सय्यद, सल्लागार दीपक भोसले, श्रीधर काटकर, सुनील गायकवाड, शैलेश घाडगे, महेश मस्के, सुधीर शिंदे, सिद्धराम रामनवर, रेणुका चलवादी, सुरेखा साबळे, माई शिवशरण आदींची उपस्थिती होती.